नमस्कार गझल रसिक हो. एक रविवार एक गझल या उपक्रमातला 238वा हा भाग आहे. आज 29 डिसेंबर 2024. 2024 या वर्षातली ही त्या अर्थानं शेवटची गझल आहे. त्याचबरोबर आणि 2 दिवसानं 31 डिसेंबर हा वर्षाच्या अखेरचा दिवस आहे. 31 डिसेंबर म्हटल्यानंतर आपल्याला अनेक गोष्टींची या ठिकाणी चर्चा होती. 31 डिसेंबर हा दिवस जणू काय दारू पिण्याचाच दिवस आहे असंही मानलं जातं आहे. पण माणसानं व्यसनाधीन होऊ नये म्हणून द दुधाचा हेही आंदोलन अनिससारख्या काही संस्था, काही सामाजिक संस्था हातात घेतात. तर या वर्ष अखेरच्या दिनाच्या आपल्या सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा आणि अर्थातच येणाऱ्या नववर्षाच्या सुद्धा. पण या निमित्तानं वर्ष अखेरला मी एक जुनी गझल या ठिकाणी सादर करतोय आणि गझलेचं नावच आहे दारू. ही माझी गझल 1992च्या म्हणजे 32 वर्षापूर्वीच्या दीपावलीच्या दिवाळी अंकात प्रकाशित झालेली आहे. या गझलेचा, दारू या गझलेचा मतला असा आहे: देऊनही मलाही देणार काय दारू, देऊनही मलाही देणार काय दारू, मस्तीत मीच माझ्या चढणार काय दारू. देऊनही मलाही देणार काय दारू, मस्तीत मीच माझ्या चढणार काय दारू. फेकून देत प्याला मी हा विचार केला, फेकून देत प्याला मी हा विचार केला, काळीज फाटलेले शिवणार काय दारू. फेकून देत प्याला मी हा विचार केला, काळीज फाटलेले शिवणार काय दारू. बेतास बात सारे जगणे जगून झाले, बेतास बात सारे जगणे जगून झाले, जगण्यात झिंग नाही करणार काय दारू. बेतास बात सारे जगणे जगून झाले, जगण्यात झिंग नाही करणार काय दारू. ज्यांनी निदर्शनानी दारूच बंद केली, ज्यांनी निदर्शनानी दारूच बंद केली, ते शेवटी म्हणाले घेणार काय दारू, ते शेवटी म्हणाले घेणार काय दारू. ज्यांचा परिस्थितीने गांजून जीव जातो, ज्यांचा परिस्थितीने गांजून जीव जातो, त्यांची कधीतरी का सुटणार काय दारू, त्यांची कधीतरी का सुटणार काय दारू. देऊनही मलाही देणार काय दारू, देऊनही मलाही देणार काय दारू, मस्तीत मीच माझ्या चढणार काय दारू, मस्तीत मीच माझ्या चढणार काय दारू.
पुन्हा एकदा 31 डिसेंबरच्या आणि सुरू होणाऱ्या नववर्षाच्याही आपणा सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा.